वाघोली येथे उद्योगपती रामचंद्र दादा पतंगे व राजकुमार कोरे यांच्या प्रयत्नातून मिळाले गावाला पिण्याचे पाणी. मोहोळ तालुक्यातील वाघोली येथील उद्योगपती रामचंद्र दादा पतंगे व राजकुमार कोरे यांच्या प्रयत्नातून गावाला पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात आले. सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस असून ग्रामीण भागात सद्यस्थितीत विहीर आणि बोअरच्या पाण्याची पातळी कमी झाल्याने पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली होती. वाघोली गावचे सामाजिक कार्यकर्ते राजकुमार कोरे यांनी स्वतःच्या हातातोंडाशी आलेल्या पिकांना पाणी न देता गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. तसेच वाघोली येथील माजी सरपंच तथा उद्योगपती रामचंद्र दादा पतंगे यांचे बाहेरील जिल्ह्यात विविध कामांचे प्रकल्प सुरू असून तेथील साईटवरील काम बंद करून त्यांनी गावासाठी पिण्याचे पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
माझे नाव राजकुमार लिंबाजी कोरे. आमच्या गावची यात्रा शेख फरीद यात्रेनिमित्त दुष्काळ टंचाई असल्या कारणामुळे वाघोली गावात सर्व पाहुणे मंडळी भरपूर येतात, तरी पाण्याची बिकट परिस्थिती असल्या कारणामुळे आमच्या गावचे उद्योगपती रामचंद्रदादा पतंगे त्यांनी स्वतःचे टँकर बाहेर चालत असताना सुद्धा गावासाठी त्यांनी गावात टँकरनं पाणी पुरवठा चालू केला आहे. तरीसुद्धा माझी एक कळकळ असं आहे की माझा थोडा बेण्यासाठी ऊस राखलेला असून भुईमुग थोडा पेरलेला असून बाकीचे पीक काढ पीक काढून टाकून मी माझ्या स्वतःचे पाणी ग्रामपंचायतसाठी सरपंच नेताजी वाघमारे यांना बोलवून घेऊन स्वतः सरपंचाने आणि मी माझ्या मोटर चालू करून ग्रामपंचायत हिरीमध्ये पाणी टाकून नागरिकाची समस्या सुटावी म्हणून मी सरपंचाला विनंती करून गावासाठी मी पाणी देत आहे. माझं पीक नुकसान झालं तरी चालेल, तरी गावची यात्रा व्हावी ही माझी विनंती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.